महान नेता, खूप बुद्धिवादी, खूप इवळतो, खूप इवळतो, असा इवळतो की त्याला मागचा आजार झालाय, असा इवळतो येवल्याचा तो. इवळायला लागतं, जाती विष घालायला लागतं तो येवल्याचा. Chhagan Bhujbal तो जाती विष पेरून हमेशा डाग लावतो, कलंक लावतो.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही किंवा कुठलं आहे काय आहे हे तातडीने शोधून काढावं आणि हा कोण आहे हाही शोधून काढावा आणि याला मोक्याखाली घ्यावं, कडक कठोर कारवाई याच्यावर करावी. असले सुटता कामा नये, नसता आम्हाला मग याच्यावरती आवाज उठवावा लागणार आहे. मुख्यमंत्र्यांना आज ह्यो व्हिडिओ सांगण्यात येणार आहे, शिंदे साहेबाला विशेष करून देण्यात येणार आहे, अजितदादालाही देण्यात येणार आहे. आणि त्या महान नेत्यांकडं, महान नेता खूप बुद्धिवादी, खूप इवळतो, खूप इवळतो, असा इवळतो की त्याला मागचा आजार झालाय, असा इवळतो येवल्याचा तो. खूप इवळतो. देशमुखांच्या टायमाला नाही इवळला, सोमनाथ सूर्यवंशी टायमाला नाही इवळला, लय इवळतो, तेव्हा पाजर फुटतो त्याला. जातीवादाचा विष घालणारा, जातीवादाचा विष घालणारा ह्या करणाऱ्यांपेक्षा हा जास्त दोषी आहे. आम्ही ओरिजिनल आहेत, कधी समर्थन करत नाहीत कशाचंच, आणि उभ्या आयुष्यात पिढ्यांना पार करणार नाहीत, पिढ्यांना पार. चुकीचं समर्थन मराठे कधीच करणार नाहीत असं लेत आम्ही. पण फक्त काही काही नेत्याला फक्त युवळायला लागतं, युवळायला लागतं, जाती विष घालायला लागतं त्यो येवल्याचा, फक्त विष घालायला पाहिजे. हा भाजप सरकारला डाग येयो येवल्यावाला, कुठून तरी काहीतरी सापडून आणतो कागद आणि लगेच युवळायला चालू करतो, असा आवाज काढितो की बघायचं काम नाही. जस का याला लय चीड आहे, लय राग आहे, मागचं पुढचं काही बघत नाही. इतका बरबाटलेला विचाराचा नको वय रे, तो वय झालंय. इतक्या बरबाटलेला आणि जातीनं द्वेषानं भरभटलेल्या विचाराने नको जगू, लय वय झालंय, ज्येष्ठात जा, सन्मानात जा जरा. इतकं विष कालवणं चांगलं नाही. भाजप सरकारला तो हमेशा जाती विष पेरून डाग लावतोस, तो हमेशा अजितदादा पवारांना डाग लावतो हमेशा. हा, तो सरकार अडचणीत आणतो हमेशा. Chhagan Bhujbal तो जाती विष पेरून हमेशा डाग लावतो, कलंक लावतो, सरकार अडचणीत आणतो, हमेशा आणतो, हमेशा हमेशा आणतो तू.
हे चांगलं नाही. तो हमेशा आणतो भुजबळ, तो हमेशा आणतो वय काय झालंय, आपण काय बोललं पाहिजे, काय जातीचा रंग द्यायचा कशा मॅटरला बी. जो केला ना त्याला भरायलाच लावायचं, असं असं नियत पाहिजे Chhagan Bhujbal तोही. तो अशी नियत पाहिजे की कोणत्या जातीचा असू दे, चुकला त्याला करायलाच लावायचं, त्याला सजा झाली पाहिजे, अशी भूमिका पाहिजे. आम्ही कशा भूमिका घेतो? हो, परत सुद्धा आमच्या एका माणसाला जातीचं नाव नाही घेत, दुसऱ्या जातीच्या माणसाने इतकं मारलंय, बेकार व्हिडिओ आहे, दोन महिने झाले, आम्ही नाही ओढलं त्याच्यात. का? जातीवादा कोण त्याच्याकडे बघायचं नाही. कुठलं मॅटर झालं त्याच्याकडे जातीवादाने का बघता रे? हा तुम्ही असं शोधत राहणार जातीवादाच्या याच्यातून, आम्ही सापडून आणणार मग तुमचे हे वळण पाडायचं होय राज्यात तुम्हाला. त्याला तुम्हाला माणुसकीचं वळण नाही द्यायचं का? राज्यात कुठलं मॅटर झालं त्याची चूक आहे, त्याची चूक आहे तर आपण कधीच समर्थन नाही करायचं. जातीचा म्हणलं का असं यांना उकाळ्याच फुटत्यात, उकाळ्याच फुटत्यात तुम्हाला लगेच, आणि असे तुटूनच पडता. अरे त्याला ते वळण नाही द्यायचं. उलट आपण हिंदू धर्मातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एका बाजूला राहायचं आणि चूक करणाऱ्याच्या विरोधात बोलायचं, हे वळण पाडायचं. तुम्ही ते वळण नाही पाडत. आमच्या जातीचं आहे, आमच्या जातीच्याला मराठ्याच्या जातीनं असं केलं, अरे याला त्याला जातीत काय तोलता रे? त्याला न्याय द्यायचा बघा, जातीवाद करायचा नका बघू, त्याला न्याय द्यायचा बघा, जातीवाद करायचा नका बघू. तुम्हाला जातीवादाचे हौस आहे जास्त न्यायापेक्षा. ही उलटी खोपडीची भूमिका सोडून द्या, वळण पाडू नका तुम्ही. तुम्ही आज तुमच्या जातीचं बोलताल, उद्या मग आम्ही बी काही शोधून आणणार आमचे बी लोक, आणि मग लगेच जातीवरच जाणार. म्हणजे हे वळण पाडायचं तुम्हाला, सत्यता शोधा आणि बोला. कोणी समर्थन करत नाही, कधीच कधीच समर्थन करत नाही. पण ह्या छगन भुजबळा उभ्या आयुष्यात सवय लागलेली, गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षणाचं वाटोळं केलं, आडवा पडतो जन्माल्यापासून आरक्षणाला आडवा पडतो, आणि सगळ्या ओबीसीचं तो एकटा आरक्षण खातो, धनगरांचं खातो, मायक्रो ओबीसीचं खातो, ओबीसीचं खातो, सगळ्याचं तो एकटा आरक्षण खातो. इतका विष कालवतो तू, इतका विषारी आहे तू द्वेषानं भरल्याला. आता बी नुसतं बोल तू, अरे त्याला जातीचा रंग कशाला द्यायचा? लेकराला न्याय मिळाला पाहिजे, या भूमिकेत उतरायला पाहिजे. जातीचा रंग भाजप सरकारला अडचणीत आणायचं काम हमेशा Chhagan Bhujbal करतो. अजितदादा पवारांना अडचणीत आणायचं काम हमेशा Chhagan Bhujbal करतो. माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.